Maharashtra मातीत महाराष्ट्राचाच हुंकार, शिवसेनेचा प्रखर विचार, तरुणाईच्या हाताला रोजगार. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंदराव दिघे यांच्या प्रखर विचाराच्या भूमीत माननीय आमदार Mahendra Sadashiv Thorve यांच्या सामाजिक विचारांची ज्योत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना देणार नोकरीची सुवर्णसंधी. कर्जत खालापूरमध्ये सजणार बेरोजगारांचा मेळा, तरुणाईच्या कपाळी लागणार रोजगाराचा टिळा. क्रांतिकारी मातीत रुजणार बियाणे रोजगाराचे, रोजगार मिळणार साऱ्यांना हक्काचे. भव्य नोकरी मेळावा. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. शिक्षण पाचवी ते पदवीधर पर्यंत, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. या मेळाव्यात महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग. अर्जाचं संकेतस्थळ डब्ल्यू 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 डॉट Mahendra Thorve चाळीस चाळीस डॉट कॉम. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी यावर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा किंवा दिलेल्या लिंकचा वापर करा. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य, निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र, नोकरी न मिळालेल्या उमेदवाराला जॉब कार्डचं वाटप. भव्य नोकरी मेळावा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्कासाठी मोबाईल आठशे चाळीस आठशे एक त्रेपन्न दहा आणि नऊशे एक्कावन्न एकशे एक्क्याण्णव शून्य तीन पन्नास. कर्जत खालापूरचे आमदार माननीय श्री Mahendra Sadashiv Thorve आयोजित भव्य नोकरी मेळावा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी.
नमस्कार, मी आमदार महेंद्र थोरवे. माझ्या मतदारसंघातील.
चोवीस.